आज धरणांमधील पाण्याची स्थिती काय आहे, कोणते धरण किती भरलंय? मंडळी, maharashtra राज्यातील धरणांची हालचाल एका उल्लेखनीय मौलाच्या दगडाकडे वेगाने प्रगती करत आहे. 100% क्षमतेपर्यंत पोहोचलेले काही धरणं आहेत. अनेक धरणं त्यांच्या पूर्ण क्षमतेच्या अगदी जवळ असल्याचं सांगितलं जात आहे. जलसाठ्यात वाढ हा एक आशादायक विकास आहे. रविवारी सकाळी 6 वाजता राज्यातल्या पाणीसाठ्यात ताज्या आकडेवारीचा शोध घेण्यात आला. तर सुरू करूयात भंडारदारा धरणापासून. 10,974 TMC म्हणजेच 99.41. ब्लू डॅम 6,935 TMC म्हणजेच 83.35%. मुळा धरण 21,094 TMC 81.13%. तर भोजापूर धरण 100% भरलेलं आहे, 361 TMC याची कॅपॅसिटी आहे. पिंपजो धरण 3000 TMC आणि 77.10% भरलेलं आहे. येडगाव धरण 500 TMCचं धरण आहे आणि 25.80% भरलेलं आहे. वडज धरण 1160 TMC आणि 99.34% भरलेलं आहे. माणिकडोह धरण 6960 TMC आणि 68.44% भरलेलं आहे. अंडी बांध 12,290 TMC 98.39%. घोडा धरण 2256 TMC आणि 37.73%. ओहोळ धरण त्याच्यानंतर 23.70 TMC आणि 5.94%. पारगाव धरण 27 TMC आणि 6.18%. सीना धरण 616 TMC आणि 25.67%. खैरी धरण 73 TMC आणि 13.78%. विसापूर धरण 231 TMC आणि 25.59%. तर मंडळी, गंगापूर धरणाच्या पूर्णत्वाच्या जवळ वर्तमान क्षमता आहे 5353 TMC म्हणजेच 95.8%. दारणा धरण एक प्रबळ दावेदार, वर्तमान क्षमता 6942 TMC 97.10%. कडवा धरण प्रगतीपथावर आहे, वर्तमान क्षमता आहे 1548 TMC 91.71%. Palkhed धरण जवळजवळ वर्तमान क्षमता 634 TMC आणि 97.8%. मुकणे धरण निरोगी आवक, वर्तमान क्षमता आहे 6147 TMC आणि 84.92%.
करंजवन धरण पूर्णत्वाच्या जवळ येत आहे. वर्तमान क्षमता आहे 4740 TMC आणि 88.25%. गिरणी धरण एक उल्लेखनीय योगदान, वर्तमान क्षमता 9.322, 9322 TMC आणि 50.42%. हातनूर धरण 7345 TMC आणि 81.57%. वाघूर धरण 6084 TMC आणि 59.31%. मन्याड धरण, त्याचा डाटा उपलब्ध नाही आहे. गुळबांध 0.65 TMC, 80.14%. प्रकाश धरण 1.501 TMC, 68.46%. तर मंडळी, बृहन्मुंबई महानगरपालिका धरणांच्या पाणीसाठ्याची आपण क्षमता बघूयात. मोसागर धरण 4.553 TMC, 100% भरलेलं आहे. तनसा धरण 5.73 TMC, 99.2% भरलेलं आहे. विहार धरण 0.980 TMC, 100% भरलेलं आहे. तुळशी धरण 0.284 TMC, 100% भरलेलं आहे. वैतरणा धरण 6.628 TMC, 96.98% भरलेलं आहे. तर कोकण विभागात जी धरणं आहेत, कोकण आणि रायगड जिल्ह्यामध्ये जी धरणं आहेत, त्या धरणामध्ये सध्या किती क्षमता आहे आणि किती टक्के भरलेले आहे ते बघूयात. वैतरणा धरण 10.755 TMC, 91.92%. Barve धरण 11.718 TMC, 97.93%. Morbe धरण 6.381 TMC, 97.47%. Hetwane धरण 4.804 TMC, 93.92%. Tilari धरण 12.933 TMC, 81.86%. Arjun धरण 2.86 TMC, 100% भरलेलं आहे. गडनदी धरण 2.344 TMC, 80.08%. Deodhar धरण 2.926 TMC आणि 84.53%. तर मंडळी, पुणे विभागात धरणं आहेत आणि या पुणे विभागातल्या धरणांमध्ये सध्या किती पाणी साठा उपलब्ध आहे, त्याची क्षमता किती आहे आणि हे धरण कोणते कोणते आहेत ते बघूयात. तर सुरुवात करूयात. चाकसमान धरण 7.57 TMC, 100% भरलेलं आहे. पानशेत धरण 10.63 TMC, 99.86% भरलेलं आहे. खडकवासला धरण 0.96 TMC, 48.86% भरलेलं आहे. भाटघर धरण 22.7 TMC, 96.17% भरलेलं आहे. वीर धरण 5.27 TMC, 56.7% भरलेलं आहे. मुळशी धरण 18.33 TMC, 90.94% भरलेलं आहे. पवना धरण 8.51 TMC आणि हे 100% भरलेलं आहे. तर मंडळी, भविष्यातील पाण्याची गरज बघता उजनी धरण भरण्यासाठी आणखी किती पाणी लागणार आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. उजनी धरण हे अतिशय महत्त्वाचं धरण महाराष्ट्रामधलं आहे. उजनी धरणाचं जे बॅकवॉटर आणि उजनी धरणाच्या समोर जो शेतीचा एरिया आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळे उजनी धरण जर का भरलं तर असंख्य शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा होत असतो. बघूयात उजनी धरण काय परिस्थिती आहे. उजनी धरण एकूण क्षमता 73.45 TMC, 62.65% पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक आहे 9.89 TMC, म्हणजेच 18.28% बाकी आहे. कोयना धरण एकूण क्षमता 86.57 TMC, 82.24%, उपयुक्त क्षमता 81.43 TMC. Gom धरण एकूण क्षमता 8.79 TMC, 75.22%. Dudhganga 21.19, 88.37. Radhanagari 7.72 TMC, 99.45. तर मंडळी, मराठवाडा विभागात महत्त्वाची धरणं आहेत. जायकवाडी हे अत्यंत महत्त्वाचं धरण मराठवाड्यात आहे. जायकवाडीची स्थिती जाणून घेऊयात. जायकवाडी धरण स्थिर प्रगती, एकूण क्षमता 51.3432 TMC, 49.98%, उपयुक्त क्षमता 25.2769 TMC. Yeldari धरण 17.486 TMC, 61%. Majalgaon 1.384 TMC, 12.56%. Painganga 23.957 TMC, 70.36%. Terna धरण 0.835 TMC, 25.92%. Manjar धरण 1.545 TMC, 24.78%. Dairy धरण 2.208 TMC, 25.81%. Vishnupuri धरण 2.469 TMC, 86.53%. तर मंडळी, नागपूर विभागातली धरणं बघूयात. गोसीखुर्द धरण 17.100 TMC, 65% भरलेला. तोटडोहर धरण 34.235 TMC, 95%. Khadakpurna धरण 0.55 TMC, 69%. काटेपूर्णा धरण 2.246 TMC, 72.68%. Upper Wardha धरण पूर्णत्वाच्या जवळ, वर्तमान क्षमता 19.113 TMC, 95.95%. तर म्हणजे शेवटी महाराष्ट्रातील धरणं पूर्ण क्षमतेच्या दिशेने लक्षणीय प्रगती करतायत, ज्यामुळे राज्याच्या गरजांसाठी स्थिर पाणी पुरवठा सुनिश्चित होतो. हे प्रयत्न जलस्रोत व्यवस्थापन आणि शाश्वततेसाठी राज्याची वचनबद्धता दर्शवतात. संकलन हरिश्चंद्र चकोर, कार्यकारी अभियंता, वरिष्ठ जलसंपदा विभाग.